राज्यातील वाढत्या तापमानाचा मोठा फटका नागरिकांना बसत आहे. उष्माघाताच्या रुग्णांच्या संख्येत वाढ होतोय. आतापर्यंत उष्माघाताच्या 13 रुग्णांची नोंद झाली आहे. बीडमध्ये 4 तर रायगडमध्ये 2 रुग्णांची नोंद झाली आहे. अहमदनगर, अकोला, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, धुळे आणि साताऱ्यात प्रत्येकी एका रुग्णांची नोंद झाल्याची माहिती राज्य सरकारच्या वतीनं देण्यात आली आहे. या वाढत्या तापमानाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर मंडळी, उष्माघातापासून स्वतःचे संरक्षण कसे करावे याबाबत सरकारने काही सूचना जाहीर केल्या आहेत. त्या सूचना काय आहेत हे आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, तुम्हाला तहान लागली नसली तरीही दिवसभर भरपूर प्रमाणात पाणी प्या. दिवसाच्या सर्वात जास्त उष्णता असलेल्या वेळेत म्हणजेच सकाळी 11 ते दुपारी 4 या वेळेत घरात किंवा सावलीच्या ठिकाणी राहा. कापसासारख्या कपड्यांपासून बनवलेले हलके सैल कपडे घाला. गडद रंगाचे कपडे परिधान करणे टाळा. घराबाहेरील विशेषतः दिवसाच्या सर्वात उष्ण वेळेत कामे कमी करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या चेहऱ्याचे आणि डोळ्यांचे सूर्यापासून संरक्षण करण्यासाठी रुंद टोपी आणि सनग्लासेस घाला. मुले, वृद्ध, कुटुंबातील सदस्यांवर लक्ष ठेवा, कारण त्यांना उष्णतेशी संबंधित आजार होण्याची शक्यता असते. तर मंडळी, उष्माघाताची प्रमुख लक्षणे कोणती आहेत ते पाहूया. पहिला आहे अतिघाम येणे, दुसरा आहे अशक्तपणा येणे, तिसरा आहे चक्कर येणे, चौथा आहे मळमळ होणे. ही लक्षणे तुम्हाला किंवा इतर कोणाला आढळल्यास ताबडतोब वैद्यकीय मदत घेणं गरजेचं आहे, नाहीतर तुम्हाला जास्त त्रास होऊ शकतो. त्यामुळे राज्य सरकारनं काळजी घेण्यासाठी मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. तर काय काळजी घ्यावी हे जाणून घेऊया. तुमच्याकडे एअर कंडिशनर नसेल तर हवा खेळती राहण्यासाठी पंखे वापरा आणि तुमची राहण्याची जागा थंड करा. स्थानिक हवामान अंदाज आणि अधिकाऱ्यांनी जारी केलेल्या तापमानासंबंधीच्या सूचनांकडे लक्ष द्या. दिवसाच्या सर्वाधिक तापमान असलेल्या वेळेत सामाजिक मेळावे घेणे टाळा. तर मंडळी, या व्हिडिओमधून उन्हापासून कसे संरक्षण करता येईल हे जाणून घेतलेलो आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.